मुंबई कोस्टल रोडचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. वाहतुकीसाठी सुलभ असा हा कोस्टल रोड लवकरच मुंबईकरांसाठी खुला होणार आहे. मुंबई ते कांदिवली 29 किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड असणार आहे, तर दक्षिण कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटर लांबीचा असणार. प्रकल्पाला एकूण 13 अब्ज 983.83 कोटी रुपये खर्च आला असून या रस्त्याचे 84% काम आतापर्यंत पूर्ण झाले आहे. प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी हा प्रकल्पातील पहिला टप्पा सुरू होणार आहे. यामध्ये 15.66 किमीचे 3 इंटरचेंज आणि 2.07 किमीच्या एकूण 2 बोगद्यांचा समावेश असणार आहे. पुलाची एकूण लांबी 2.19 किलोमीटर असून हाजी अली, महालक्ष्मी मंदिर आणि वरळीला पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. कोस्टल रोड पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांमध्ये 70% वेळेची बचत होणार असून ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण रोखायला देखील मदत होणार आहे. तसेच प्रियदर्शिनी पार्क ते वरळीपर्यंतच्या या 7 किलोमीटर रस्त्यावर सायकल ट्रॅकची व्यवस्था, झाडांची लागवड, त्यासोबतच आसन व्यवस्था देखील यात समाविष्ट करणार असल्याचे महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
आपण सध्या वरळी एरियामध्ये आहे आणि हा जो आपण उभा आहे हा आपला 20 मीटरचा जो प्रॉमिनेड येणार आहे मरीन आपला प्रियदर्शिनी पार्क ते वरळीपर्यंतचा, त्याचा एक सॅम्पल प्रॉमिनेड आम्ही तयार केला आहे. त्याच्यामध्ये कशा प्रकारचं फीचर्स येऊ शकतात त्याचा ट्रायल म्हणून हा आपण केलेला आहे, तिथे आपण सध्या आहे.
असं काय काय फीचर्स करण्यात येणार आहे इथे नेमकं त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, याच्यामध्ये आपण एकतर सायकल ट्रॅक करणार आहे कंटिन्यू 7.5 किलोमीटरमध्ये, प्लस साईडला 5-5 मीटरला वेगवेगळ्या प्रकारचे जे समुद्राच्या ह्या वातावरणामध्ये येतील अशा प्रकारची झाडं असणार आहेत आणि मध्ये मध्ये हे जे आपण ह्याला प्लांटर्स म्हणतो, हे प्लांटरची व्यवस्था असणार आहे, ज्यात झुडपं असणार छोटी छोटी आणि त्याच्यामध्ये बसण्याची पण व्यवस्था असणार आहे, म्हणजे समुद्राकडे तोंड करून तुम्ही बसू शकता.
असं समुद्राच्या साईडला देखील हे जे आहे हे कुठपर्यंतचं साधारणतः असणार आहे शेवटपर्यंतचं?
हा वरळी आहे, वरळीचा जो कोस्टगार्डचं ऑफिस आहे मागे आपल्या, त्या तिथपर्यंत असणार आहे, 7.5 किलोमीटर तिथे संपतो.
असं शेवटचा प्रश्न, कधीपर्यंत ही सुरुवात होईल आणि नेमकं याची कशी प्रिपरेशन असेल?
हे प्रॉमिनेड आम्ही आता याचा काही म्हणजे प्रॉमिनेड आपण मेपर्यंत सुरू करतो आहे आणि ह्याच्यामधले बाकीचे जे फीचर्स आहेत त्याच्यामधले हे झाडं लावणे, परत हे मधलं प्लांटर्स वगैरे हे पुढे लँडस्केपिंगच्या टेंडरमध्ये असेल.